नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरात काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस ज्योती पदयात्रेचे आयोजन. महात्मा गांधीजी तसेच लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी. खानापूरच्या विविध भागातून रॅलीचे आयोजन, शेकडो कार्यकर्त्यांचा सहभाग. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी एकोणीसशे चोवीसमध्ये बेळगाव या ठिकाणी एकोणचाळीसवे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अधिवेशन भरवले होते. या अधिवेशनाला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने कर्नाटक राज्य सरकारने बेळगावसह कर्नाटक भागामध्ये आज काँग्रेस ज्योती रॅलीचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेस पक्षाच्या वतीने खानापूर शहरातील विविध भागात पदयात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी येथील टिपू सुलतान चौकपासून चौराशी देवी बसवेश्वर पुतळा, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येऊन या रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीमध्ये दोनशेहून अधिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. छत्रपती शिवरायाला अभिवादन झाल्यानंतर या रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी महात्मा गांधी जयंती तसेच लाल बहादूर शास्त्रीजी यांच्या जयंती निमित्त त्यांची भाषणे झाली. यावेळी बोलताना खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर घाडी म्हणाले,
सर्वांना नमस्कार. कर्नाटक प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डी के शिवकुमार, त्याचप्रमाणे जनप्रिय मुख्यमंत्री सिद्धरामय्या, एस के पाटील साहेबरू आणि सतीशअण्णा जारकीहोळी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही खानापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज एकोणीसशे चोवीसला बेळगाव येथे एकोणचाळीसवं अधिवेशन तीन दिवसाचं झालं होतं. या रॅलीचा आणि पद पदयात्रेचा उद्देश एकच की महात्मा गांधीचे अधिवेशन जे झालं काँग्रेसचं पहिलं, ते बेळगाव येथे झालं आणि या काँग्रेसच्या माध्यमातून त्याचं स्मरण करावं म्हणून आमच्या कर्नाटका प्रदेश काँग्रेस कमिटीनं हा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा सर्वप्रथम मी काँग्रेस कमिटीच्या वतीनं डी के शिवकुमार कर्नाटक प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री यांचं मी टाळ्या वाजवून सर्वांनी अभिनंदन असं करतो. कारण बंधूंनो, देशाच्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र ज्यांनी बलिदान केलं ते महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद आणि इतर असे शेकडो नेते या स्वातंत्र्य लालबहादूर शास्त्री इत्यादी अनेक लोकांनी आपलं जीवाचं बलिदान दिलं आणि मगच आम्हाला एकोणीसशे सत्तेचाळीसला मला स्वातंत्र्य मिळालं. आणि याची जाणीव महात्मा गांधीचे विचार तळागाळात पोचायला पाहिजे. महात्मा गांधीचा जो संदेश आहे सत्य, अहिंसा आणि शांती, आणि महात्मा गांधीजींना आपल्या या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक सत्याग्रह केली, शांततेच्या मार्गाने केली, कोणतेही अनुचित न प्रकार करता हिंसाच्या विरुद्ध त्यांनी आंदोलन केलं, मिठाचा सत्याग्रह केला. आणि त्यांचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे की प्रत्येक स्वदेशी मालाचा उपयोग करावा आणि खादी निर्मिती त्यांनी केली. आणि एवढंच नव्हे तर सरोजिनी नायडू, विजयालक्ष्मी आणि अशा विजयालक्ष्मी पंडित अशा महिलांच्या द्वारे स्त्रियाबद्दलचा अभिमान त्यांनी जागवला. हुंडाबळीच्या विरोधामध्ये महात्मा गांधीजींना ऐतिहासिक असा डिसिजन घेतला, स्त्रीची स्त्री ही वस्तू नसून स्त्री ही लक्ष्मी आहे, अशा पद्धतीने देशाच्या पातळीवरतीच नाही तर महात्मा गांधीजीचं जे नाव आहे ते जग पातळीवरती आहे. म्हणूनच आम्ही असं म्हणू शकतो की जब तक चांद सूरज है तब तक महात्मा गांधीजी है. आणि म्हणूनच महात्मा गांधीजीने सत्य हे एकच असं म्हटलेलं आहे की जगावरती, म्हणून इंग्लिशमध्ये असं म्हटलेलं आहे, truth is alone in the world to get the victory. आणि ह्या चालीप्रमाणे आपण चालावं, याच्याप्रमाणे काँग्रेसचा हा विचार तळागाळातल्या सगळ्या भारतातल्या खेडोपाडी जावा, जनतेमध्ये जावा, माझ्या शेतकरी बांधवांना समजावं, विद्यार्थ्यांनी जावं. म्हणूनच कर्नाटक प्रदेश काँग्रेस कमिटीने कमीत कमी चाळीस हजार झूम माध्यमाच्या माध्यमातून हे लिंक जोडलेलं आहे. उद्देश एकच की देशाला ज्यांनी स्वातंत्र्य मिळण्यासाठी अहोरात्र झडलं त्यांचं स्मरण होणं, म्हणून आम्ही आज इथं काँग्रेस कमिटीच्या वतीनं आदेशाप्रमाणे आम्ही काँग्रेस कमिटीच्या प्रधान कार्यकर्त्याशी आणि आमच्या नेत्या माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर सुद्धा त्या कमिटीमध्ये सदस्यही आम्हाला सगळ्या काँग्रेस कमिटीना अभिमानाची बाब आहे बंधूंनो. म्हणूनच येत्या नोव्हेंबर डिसेंबर रोजी जे होणारं अधिवेशन आहे ते सर्वांनी आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरं करूया आणि तळागाळात मला गांधीजींचा विचार आपण पोचूया.
ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವರಿಗೆ ಇವತ್ತಿನ ಅಕ್ಟೋಬರ್ ಎರಡರಂದು ಮಾನ್ಯ ರಾಷ್ಟ್ರಪಿತ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವರನ್ನ ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಅವರು ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕರಂದು ಬೆಳಗಾವಿ ಅಧಿವೇಶನಕ್ಕೆ ಬಂದು ಇವತ್ತಿಗೆ ಒಂದು ನೂರು ವರ್ಷ ಆಯಿತು. ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅತಿ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಾವು ಖಾನಾಪುರ ಮಹಾಜನತೆಗೆ ಕರೆ ಕೊಟ್ಟು ಇವತ್ತು ಒಂದು ಹಬ್ಬದ ವಾತಾವರಣ ಇದ್ದರೂ ಸಹಿತ ಅಧಿಕ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಭಾಗಿಯಾಗಿದ್ದೀರಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ಜನತೆಗೆ ಹಾಗೂ ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಮಹಾಜನತೆಗೆ, ತಾಯಂದಿರಿಗೆ, ಸಹೋದರಿಯರಿಗೆ ಮೊದಲು ನಾನು ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ರಾಷ್ಟ್ರಪಿತ ಅಂತಂದ್ರೆ ಸಾಮಾನ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಅಲ್ಲ, ನೀವು ಅಷ್ಟು ಈಜಿ ತಿಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ. ಅವ್ರು ಉಪ್ಪಿನ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಮಾಡ್ರು, ಈಗಿನ ನಾಯಕರು ಅದಾರು ಹುಳಿ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಮಾಡತ್ತಾರ. ಅವರು ಯಾವ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಮಾಡತ್ತಾರೋ? ಹುಳಿ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಮಾಡತ್ತಾರು. ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಒಳಗ ವಿಷ ಬೀಜವನ್ನು ಬಿತ್ತಿ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಒಳಗ ಒಡಕನ್ನು ಸಾಧಿಸಿ ತಮ್ಮ ಅಧಿಕಾರ ಗದ್ದುಗೆ ಏರುವುದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ಹುಳಿ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ನಾವು ತೀವ್ರವಾಗಿ ಖಂಡಿಸಬೇಕು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ. ಎರಡನೇದಾಗಿ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವ್ರ ಜೊತೆ ಇವತ್ತು ಲಾಲ್ ಬಹದ್ದೂರ್ ಶಾಸ್ತ್ರೀಜಿಯವ್ರ ಜಯಂತಿನೂ ಸಹಿತ ಇವತ್ತು ಇದೆ. ಅವರ ಅವರು ಸಹಿತ ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕೆ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಹೋರಾಟಕ್ಕಾಗಿ ದೊಡ್ಡ ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ನಮ್ಮ ಇವತ್ತು ಸ್ವತಂತ್ರವಾಗಿ ನಾವು ಏನು ಇವತ್ತು ಅಡ್ಡಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವಲ್ಲ, ಅವರು ಕೊಟ್ಟಂಥ ಭಿಕ್ಷೆ ಅಂತ ಇವತ್ತು ಹೇಳ್ತೇನೆ ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ.
ಗಾಂಧಿ ಭಾರತ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ತಮ್ಮ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತಿಸ ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಬಂಧುಗಳೇ, ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪಿತ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವರು ಬೆಳಗಾವಿ ಅಧಿವೇಶನ ಅವರ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತಿಗೆ ನೂರು ವರ್ಷ ಆಯಿತು. ಅದೊಂದು ಅಭಿಮಾನ, ಯಾಕಂದರೆ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಒಂದು ಅಭಿಮಾನ. ಇವತ್ತು ಆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಒಂದು ಆಚರಣೆ ಸಮಿತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ನಮ್ಮಲ್ಲಿ ನೆಚ್ಚಿನ ನಾಯಕಿ ಎ I C C ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿತಾ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರು ಸದ್ಯ ಗೌರವ ಸದಸ್ಯರಿದ್ದಾರೆ. ಅದು ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ. ಬಂಧುಗಳ, ಇವತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾವು ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೆ ಪಿ ಸಿ ವತಿಯಿಂದ, ಸದಸ್ಯರ ನಾತೆಯಿಂದ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಿಸುತ್ತಾ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಗಿತ ಅಂತ ಹೇಳಿ ಬಯಸ್ತೇನೆ.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.